सुरुवातीला काय बघायचं आहे की आपल्या घरी एखादा वयस्कर माणूस असते किंवा यंग यंग जनरेशनची पण मुलं असतात किंवा काही जण व्यायाम करून आलेले असतात, फ्रेश असतात. कधी कधी काय होतं की अचानकपणे चक्कर येऊन पडलेले असते. त्याच्यामध्ये पण महत्त्वाचं लक्षात असा असायला पाहिजे की पेशंटला शुगर वगैरे असली, शुगर कमी झाली तरी सुद्धा असे प्रॉब्लेम येण्याचे चान्सेस असतात. पेशंट पूर्णपणे बेशुद्ध पडलेला असते, गार पडलेला असते किंवा आपण म्हणतो की त्याला लय घाम आलेला आहे. हार्ट अटॅक आल्यावर काय होते की पेशंटला संपूर्णपणे अंगाला घाम यायला चालू होतोय किंवा हातामध्ये मुंग्या वगैरे येणे, म्हणजे पेशंट असे इथं पकडून बदललेलं असते, लय मला छातीतले दुखा लागले, असे बरेचसे वेगवेगळे सिम्पटम्स असतात, म्हणजे लक्षणं असतात. त्यातले महत्त्वाचे लक्षण काय आहे की पेशंट पूर्णपणे चक्कर येऊन पडलेले, निश्चित पडलेले. तर सुरुवातीला आपण काय करणार आहे की त्याला पहिला उठवायचा प्रयत्न करणार. दादा, मामा, किंवा तुम्हाला जर नाव माहिती असेल की तुमचं घरचं पेशंट असलं तर त्याला बाबा उठून उठून म्हणून तरी आपण उठवू शकतोय. तेवढा प्रयत्न आपण केला तर पेशंट आपल्याला काय हालचाल वगैरे करते काय हे बघायचं आपल्याला. त्याचा श्वास बघायचा, इथं बोट ठेवलं तरी पण समजते आपल्याला श्वास येतोय काय नाही येते, किंवा इथं हृदयाचं पंपिंग चालू आहे काय, कारण साधा आपण आपल्याला लगेच समजते की हे हृदय चालू आहे काय किंवा छाती उडत असते ते आपण बघायचं आहे. ते पेशंटला पहिल्यांदा उठवायचा प्रयत्न करायचा, दादा मामा असं करून उठवलं तरी सुद्धा उठलं नाही पेशंट तर इथं एक मानेची इथे साईडला एक आपली शिर एक असते, सगळ्यांनी इथं सगळेजण बोट लावून बघा, सगळ्यांचं आहे का व्यवस्थित चालू बघा, आहे ना, आहे का सगळ्यांना? एवढं सिम्पल जरी लक्षात ठेवलं, या दोन बोटाने इथं चेक केला तर लगेच समजते आपल्याला की इथं काय रक्तपुरवठा होत नाहीये. तर मग पेशंट पूर्ण बेशुद्ध पडले, निश्चित पडले हे पण लागत नाही आपल्याला. तर मग आपण काय करायचं अशा वेळेला की पहिला पेशंटला अशा ठिकाणी झोपवायचं की जी खाली पूर्णपणे सपाट जागा पाहिजे, नाहीतर पेशंट खुर्चीतच पडलेला आहे आणि खुर्चीत आपल्याला सीपीआर देता येणार नाही. कारण ते कसं आहे, तुम्ही असं प्रेस करणार तर कुठेतरी हाडं ते जे असतात आपण बरगड्या म्हणतो ते फ्रॅक्चर होण्याचे चान्सेस असतात. तर पहिल्यांदा पेशंटला पूर्णपणे खाली सपाट जागेवरती झोपून घ्या, त्याचं तोंडात वगैरे काय अडकले काय बघायचं. कधी कधी काय होतं की तोंडामध्ये कॉईन अडकलेला असते किंवा खुर्ची काहीतरी घशात वगैरे काही अडकलेलं असतं, तर अशा वेळेला ते बघणं फार गरजेचं आहे. नाहीतर काय पेशंट चॉकिंगमुळे सुद्धा असं होऊ शकते, म्हणजे पूर्णपणे श्वास होऊ शकतो पेशंट. तर हे सगळं ध्यानात घेऊनच आपण त्याला पेशंट हे करायचं आहे. त्याच्यानंतर मग हे चेक केला आणि हे पण चेक केला, एक पाच ते सात सेकंदामध्ये तुम्ही चेक केला लागत नाही आहे तर पहिल्यांदा तुम्ही हृदयावरती आपल्या हाताचा जो पंजा आहे, हा हाताचा पंजा अशा पद्धतीने धरायचा आहे पूर्णपणे, कळते? हे असं लॉक करायचं जेणेकरून काय होईल की त्या बरोबर दोन निपलच्या मध्ये जे मध्ये इथं जे हाड असते त्या हाडाच्या बरोबर ह्या एवढ्या भागामध्ये इथं का दाबायचं आहे, कारण इथं आपलं हृदय असते, बरोबर आहे. मग आपण हृदयाला काय करणार आहे, एक प्रकारचा मसाज करणार आहे जेणेकरून हृदय पूर्ववत चालू होईल. तर हे अशा पद्धतीनं धरल्यानंतर ना हे असं दाबायचं, असं तीस वेळा दाबायचं आणि एक पोझिशन अशी सगळी सेम पाहिजे, कारण काय होते आपण असं केलं हे केलं तर इथं हाडं ब्रेक होण्याचे चान्सेस असू शकतात. जोपर्यंत तुम्ही दाबत राहाल तीस वेळा तरी निदान दाबलं पाहिजे.
एका मिनिटामध्ये तुम्ही एकशे वीस वेळा दाबलं पाहिजे. असं तीस वेळा दाबल्यानंतर तुम्ही श्वास देऊ शकताय पेशंटला. पण तुम्ही अनकम्फर्टेबल असाल किंवा देऊ शकत नसाल तर तुम्ही पूर्ण कंटिन्यू दाबत राहायचं. बरोबरच्या वेळेमध्ये तुम्ही एखाद्या मित्राला किंवा एखाद्या डॉक्टरला, तुमच्या जवळचे जे डॉक्टर असू देत किंवा ॲम्ब्युलन्सला तुम्ही कॉल करून बोलवू शकताय की असं असं आमच्या घरी असं असं पेशंटला झालं. एखाद्या वेळेस लाऊडस्पीकरला जरी ठेवला तर ते डॉक्टर पण तुम्हाला सांगतील की काय करायचं पुढं, हे लक्षात घ्यायचं. आणि मग आपण ते व्यवस्थित सी पी आर जर दिला तर पेशंट पूर्णपणे शुद्धी देण्याचे चान्सेस पण असू शकतात. पूर्णपणे जर मसाज व्यवस्थित केला, म्हणजे हृदयाला जर व्यवस्थित मसाज केला तर काय होते, जे थांबलेलं हृदय आहे त्याच्यामधून सर्क्युलेशन पुढे जाऊ शकते, जेणेकरून मेंदूला रक्त पुरवठा होऊन परत पूर्ववत आपलं हृदय चालू होऊ शकते आणि पेशंटचा सुद्धा जीव वाचू शकते. दरम्यानच्या काळात तुम्ही जर कंटिन्यू पाच मिनिटं तरी कंटिन्यू करत राहिला तर आजूबाजूला जे आपल्याला मित्र किंवा हे असतात त्यांना सांगू शकता की तुम्ही पण दाबा, कारण एकटाच माणूस दाबू शकत नाही, पाच दहा मिनिटं कंटिन्यू करू शकत नाही. फार फार तर दोन ते तीन मिनिटांमध्ये माणसाला घाम फुटायला चालू होतो जो सी पी आर वगैरे देत असतो. त्यामुळं व्यवस्थितपणे दिला तर पेशंटचा जीव वाचू शकतो.